जय हरी माऊली. आज एकादश आहे. चैत्र एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आंघोळ वगैरे माझं आवरले आहे. संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले, 10 मिनिटं कमी आहे. 7:30ला हरिपाठ चालू होतो. आज मी तुम्हाला हरिपाठ थोडासा दाखवणार आहे. काय माहिती कोणाला आवडतो कोणाला नाही आवडतो, तरी पण आज एकादश आहे म्हणून मी तुम्हाला हरिपाठ दाखवणार आहे. आणि सुरुवातीचं भजन कीर्तन वगैरे असं थोडंसं दाखवणार आहे मी तुम्हाला, जास्त नाही दाखवणार. त्याआधी तुम्हा सर्वांना जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि तुम्हा सर्वांचं, सर्व श्रोत्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हा सर्वांना मी सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार करते. आणि देवळात सुद्धा तुमचं मी स्वागत करते. विठ्ठल रुक्मिणीचं देऊळ आहे, तिथं छानपैकी हरिपाठ होणार आहे. तर आपण सर्वांनी आता हरिपाठाचा लाभ घ्यावा. चला आपण हरिपाठाला जाऊया. काळोख असल्यामुळे तिकडे स्पष्ट दिसते किंवा नाही हरिपाठाचं काही सांगू शकत नाहीये. संध्याची वेळ आहे, किती छान वाटतंय, किती छान क्लायमेट आहे बघा. अशा प्रकारे आता दिवसभरची कामं वगैरे दगदग, आता फ्रेश झाले, मस्त आंघोळ वगैरे झाली, आता हरिपाठाची वेळ झाली, जायचं आहे. त्याआधी म्हटलं संध्याकाळी मी काय जास्त तुम्हाला असं बोलण्यात येत नाही. सगळे आता गुरांच्या धाराची वेळ होईल. धारा म्हणजे दूध काढण्याला आम्ही धारा म्हणतो इकडे, ह्या भागामध्ये धारा काढायची असं म्हणतो, धार काढायची. बघा काय छान वाटतंय, खूप छान वाटतंय. आता इथे दिसणार नाही आहे शुगर फॅक्टरी, दिसणार नाही ह्या झाडांच्या मध्ये, इथेच आहे, इथेच आहे, दिसणार नाही आहे. पाईप वगैरे दिसतोय का कसं काय माहीत नाही दिसणार. आणखीन आपली उन्हाळी कामं काही झाली नाही आहे. आता उद्या थोडेफार आहेत, नंतर उपवासाचे फळ वगैरे करायचे आहेत. सकाळी कमी फुललेला चाफा, आता बघा चाफा आपला किती फुलला आहे. नको रे चाफ्या हलू.
छान वाटतं संध्याकाळी, दिवसभर नुसतं ऊन ऊन, आता शांत असं वाटतं, एकदम शांत. ब्रुनो कुठे चालला तू? ब्रुनोला जरा पण दमत नाही. जराच आम्ही कूलर बंद केलेला, बाहेर आला. फार त्रास होतो त्याला बाहेर आला की लगेच. हे उंबराचं झाड आहे, खूप खूप जुनं झाड आहे. त्याच्या खाली थोड्या फांद्या फुटल्यात. दोघे मी आल्याबरोबर तिथं जागेवर एक बादली शेणाचा सडा टाकला. लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोंब आले, असे सगळे फांद्या फुटल्या, हिरव्यागार झालेत एकदम. अशा प्रकारे आत्ताचं क्लायमेट आहे. छान वाटते बघा. संध्याची वेळ आहे. ह्या साईडला इकडे माझं गाव आहे, ह्या साईडला इकडे मी पूर्वेकडे तोंड करून उभी आहे. उजव्या हाताला माझं गाव आहे, डाव्या हाताला हळगाव आहे. मेट्रो सिटी दीड किलोमीटर आहे आणि एकदम पूर्वेला जवळ असं गाव आहे. आणि इकडे अहिल्याबाई, इकडे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं माहेर आहे. तिकडे एक दिवशी आपण जाऊ, मी तुम्हाला निवांत सर्व दाखवेन. तिकडे खूप काही तुम्हाला दाखवायचे आहे जवळपासचं. तर आजच्या पुरतं एवढ्याच हरिपाठाला. हरिपाठाच्या नंतर मग अंधार असेल हो, मंदिरामध्ये लाईट आहे असते पण थोडासा अंधार असेल, तरी पण मी तुम्हाला सगळा नाही सर्व हरिपाठाला कमीत कमी 1.5 तास लागतो आम्हाला. हरिपाठ घेतो पूर्ण हरिपाठ, मग सत्यगुरुराया कृपा तुम्ही केली, हे सगळं सगळं घेऊन त्याच्यानंतर अभंग घेतात, 1-2 अभंग, 1-2 गवळणी, नंतर आरती असते. 1.5 तास जातो जवळजवळ, 1.5 तासाच्या वर जातो. एवढं काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही, थोडे थोडे शॉर्ट मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. दिवाबत्तीची वेळ झाली. आवळ्याचं झाड आहे आपलं हे, आवळ्याच्या झाडाला दिवा. इथे एक आपलं उंबर उगून आले, हे स्वतःहूनच आलं हे उंबर उगून, आम्ही काही इथून काढलं वगैरे नाही आहे, पण ते एवढं झालं आहे, एवढं झालं आहे. इथे पण एक दिवा असतो, तुम्हाला सांगते अजून इकडचं अजून लावलं नाही आहे. आणि हे आपलं बेलाचं झाड आहे, हे आपलं बेलाचं झाड आहे, इथे पण एक दिवा असतो. ते मोठं उमरीच्या झाडाखाली पण एक दिवा असतो, म्हणून यांनी ह्या उमरीच्या झाडाखाली अजून लावलं नाही. हे उमराच्या झाडाखाली, मोठ्या उंबराच्या झाडाखाली नित्याने मी संध्याकाळी दिवस मावळता दिवा लावतो. आणि गुरुवारी पौर्णिमा गुरुवार असेल ना किंवा सणसूद कुठला असेल तर, आणि प्रत्येक गुरुवारी सारवून थोडीशी रांगोळी काढते, प्रयत्न करते जेवढं होईल तेवढं होईल. छंद असतो आणि आवड.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम.
आवडे निरंतर हेची ध्यान. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
हरी उच्चारण मंत्रागाध, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, तीर्थव्रता नियम भावे विना सिद्धी. भाव भया कळे विना कळे, परी आचार वागेता भूमीवरी. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ज्ञान.
प्रमाण निरुद्ध ज्ञान.
घालून या भार राहिलं निश्चिती, राहिली संती विठोबाची.
लावून हात कुरवायला माता सांगितले चिंता न करावी.
कर सम चरणाचा जिरे राहिलो बिगडे तुम्ही उभा.
सायस आणि तया जीवा पहिले केशवा पाऊल तुझे.
तुझ वाटे आता ते कर अनंता, तुका म्हणे संता लाज माझी.
लावून हात कुरवायला माता सांगितले चिंता न करावी.
माझ्या इथं वाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु.
रे बावा पुरावे वासना म्हणते ते आपणा करून न्यावे.
अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन, आनंदे भरीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. जाईन गे माये, जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन गे माये, जाईन गे माये तया पंढरपुरा.
भेटेन माहेरा खोलिया, भेटेन माहेरा खोलिया, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा आपोलिया. जाईन गे माये, जाईन गे माये रुक्मादेवीवर विठ्ठलाची भेटिया.
बाप रुक्मादेवी वारो विठ्ठलाची भेटी. बाप रुक्मादेवी वारो विठ्ठलाची भेटी.
बाप रुक्मादेवीवर विठ्ठलाची भेटिया. बाप रुक्मादेवीवर विठ्ठलाची भेटिया.
बाप रुक्मादेवी वारो विठ्ठलाची भेटी. बाप रुक्मादेवी वारो विठ्ठलाची भेटी.
आपुल्या सेवेसाठी करोनी ठेला, आपुल्या सेवेसाठी करोनी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
आपुल्या सर्वासाठी करोनी.
लिगाच्या बेटी प्रगमालेगा चरणी वाहे भीमा गौरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा दाहीच्या वल्लभा कावेरी जगा. जय देव जय. तुळशी माळा गळा घेऊन आनंदे आनंद पूजन बाहे ओवाळी माया. विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई. अखंड प्रेमाचा चंद्र मागे तुका माझी हेच नाम.
प्रेमाचा कल्लोळ, चंद्र मागे स्नान, तुका मागे हेची नाम.
पंढरीचा वारकरी वारीच चोरी.
पंढरीचा वारकरी वारी नाच विठाल
विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.
बारकाने झाडू आणला
सगळे हरिपाठ झाला ना, सगळे एकामेकीच्या पाया पडतात.
बारका टाळा
असा वारकरी संप्रदाय आहे उत्तमाचा.
हा मोठा.
सगळे एकामेकाच्या पाया पडतात.
ते राहील तुमचं घ्या.
तर मित्रांनो, आता हरिपाठ ही संपलेला आहे. मी फराळाचं करून गेले होते. मी उपवासाचे डोसे आणि चटणी काढून गेले होते. आणि आता शाबूची खिचडी म्हणजे फराळ करणार आहे. सकाळी भात केलेला, भगरीचा भात आणि आमटी केलेला. काय वेळ मला भेटला नाही, मी खूप गडबडीमध्ये केलं. आणि आता शाबूची खिचडी करणार आहे आणि डोसे आणि चटणी मी करून गेले होते. तर आम्ही उपवास फराळ करू. आणि चला तर मित्रांनो, घ्या काळजी. आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. मस्त खा आणि स्वस्त राहा.